75841807. आयुब शेखलाल तांबोळे,
गाव कुठलं?
कानूर मेसाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बर. हां, कितीला काय?
किंमत पलीकडच्या वासरांचे 45,000 सांगितले.
हां, 45 पर्यंत.
हां, दोन दोन पलीकडे दोन मोठे.
तिन्ही का? दोन जोड. आणि याचा?
याचे काय 11,000 सांगितले.
बर. गाव कुठलं म्हणले?
कानूर मेसाई.
हां, कोणते कोणते बाजार करता काय?
आम्ही चाकण बेला करतो.
हां.
खरेदीला मस्त कर्नाटकपासून मला.
हां हां. कुठनं काय घेऊन येतात जनावर? काय जनावर कुठनं घेऊन येता म्हणलं?
हां, सांगोला, रायबाग, जमखंडी,
हां हां. हां. बर. आणि मग काय आपला गोठा आहे का सांभाळण्यासाठी?
गोटा बी आहे.
हां, किती आहेत असे आपल्याकडं दुसरे जण?
आता 11 गोरे आहेत.
11.
हां, ह्याच्यापेक्षा मोठे आहेत गोरे सगळे.
हां.
4 दात, 6 दात, 2 दात असे.
चालतंय, मग टाकतो आम्ही चॅनलवरती तुमचा व्हिडिओ. चालतंय, thank you.
9975 84 9975841807.
ह्याच्यात सांगा, ह्याच्यात सांगा. चालतंय, thank you.